गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथं चालू आहे मस्त अशी कटाची आमटी म्हणजे येळवण्याच्या आमटीच्या मसाल्याची तयारी. त्याच्यासाठी मस्त असा म्हणजे लोखंडी तवा जो आहे त्याच्यामध्ये मोठे 2 कांदे पातळ चिरून मस्त काळे होईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर ओला नारळ होता थोडासा, तोही भाजून घेतला आणि मुठभर लसूण आणि 1-1.5 इंच अद्रक याचे तुकडे पण भाजून घेतले.
कुठे चाललाय लड्डू तू? ए लड्डू, लड्डू चालला.
त्याचबरोबर पोहे खाण्याचे 2 चमचे तीळसुद्धा मस्त भाजून घेतलेत. कटाच्या आमटीचं वाटण दाखवण्याचं कारण असं की याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही येळवण्याची म्हणजे कटाची आमटी बनवताना आणखीन कुठले मसाले वगैरे किंवा वाटणासाठी काय मिक्स करता का हे कमेंट करून मला नक्की सांगा. आमटीची तयारी सगळी करून ठेवली आणि मस्त असं बाहेर आलो. आज आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. तर विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सोन्यासारखे दिवस किंवा त्याच्याहून उत्तम दिवस तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात येवो ही स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. मस्त असं आज छोट्या लेकीला सुट्टी होती शाळेला, तर तिलाच आज गाड्यांची वगैरे पूजा करायला लावली. तसं तर नेहमी आम्हीच करत असतो, पण यांना पण थोडं आपले रीती रिवाज परंपरा या माहिती झाल्या पाहिजेत किंवा त्याच्यामध्ये त्यांनाही इंटरेस्ट असला पाहिजे.
5% द्यायचे थोडं.
तसं तर लहानपणापासूनच या दोघींनाही सगळ्या गोष्टींची सवय लावलेली आहे, परंतु आज मोठ्या लेकीला काही सुट्टी नव्हती, तिचा क्लास होता 12:15 वाजेपर्यंत, त्यामुळं ती काय पूजा करताना तुम्हाला दिसणार नाही.
जरा केमिकल आहे ह्याच्यात, त्यामुळे हे होते. हां हां
पण आज छोटी सापडली म्हणल्यानंतर तिलाच आज तिच्या हातूनच सगळ्या गाड्यांची वगैरे पूजा करून घेतली.
हां, वायपरनं खराब झाला वायपर ती.
असे काही सण समारंभ असले, सकाळ सकाळ उठून दारात मस्त असं पाण्याचा म्हणजे सडाका वगैरे मारून घेतला ना किंवा सडा टाकून घेतला ना, खूप छान आणि पॉझिटिव्ह वातावरण वाटतं. रोजसुद्धा असं सकाळी लवकर उठलं ना खूप भारी वाटत असतं सकाळ सकाळी. त्यात आता एक 4 दिवस झालं पावसाने उघडीक दिली आणि ऊन पडायला लागले, त्यामुळे तर आणखीनच छान वाटतंय. कारण माझी झाडं जी आहेत गार्डनमधली ती फार आतुरतेनं उन्हाची वाट बघत होती आणि त्यांना हॅप्पी बघून मला सुद्धा खूप भारी वाटतंय. तर इथं आम्ही सगळ्यांनी मिळून छान अशी पूजा वगैरे करून घेतली. आणि काल मी घटस्थापना माझ्याकडं नसते, त्यामुळं काल काही पुरणपोळीचा स्वयंपाक केला नव्हता, कारण कटाच्या आमटीचं वाटण सुरुवातीला तुम्ही बघितले, त्यामुळे तुम्हाला प्रश्न पडू शकतो. तर घटस्थापना नसल्यामुळं किंवा माझे 9 दिवसाचे उपवास नसल्या कारणामुळं मी दसऱ्या दिवशीच नेहमी पुरणपोळी करत असते. पुरणपोळी हा आमच्या घरातल्या सगळ्यांचा फेवरेट विषय आहे, त्यामुळं आवडीनं करायला ही पुरणाची पोळी काहीच वाटत नाही. म्हणजे सगळेजण जर पुरणपोळी घरातल्या आवडीनं खात असतील ना तर मग एवढा अट्टहास करायला काहीसुद्धा वाटत नाही. त्यानंतर मस्त असं मी ही पूजा करून घेतली, घरात आले आणि मस्त अशी आता कटाची आमटी बनवते. अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, म्हणजे साधारणतः पोहे खाण्याचे 6-7 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. नावच कटाची आमटी म्हटल्यानंतर छान अशी कट किंवा तरी त्या आमटीला पाहिजे. तेल गरम झाले का नाही बघण्यासाठी थोडीशी जिरं टाकून घेतलं आणि त्यानंतर तेल गरम झाले हे कळलं की जिरी मस्त अशी तडतडली. त्यानंतर छान असं भरपूर एक चमचा मसाल्याच्या डब्यातला जिरी टाकून घेतली आणि सुरुवातीला जे तुम्हाला वाटण दाखवलं होतं ना बनवले ते वाटण इथं मस्त असं बघा टाकून घेतले एक पळीभर आणि 1 मिनिटासाठी छान असं तेलात परतून घेतलं. त्यानंतर काळं तिखट, हळद आणि कच्च्या गरम मसाल्याची जी पूड बनवून ठेवलेली असती ना ती टाकली, कढीपत्ता टाकला, ते सुद्धा 1 मिनिटासाठी छान परतून घेतलं. आणि आपलं जे येळवणी म्हणजे डाळ शिजवल्यानंतर जे पाणी काढलेलं असतं की नाही आपण, ते पाणी ह्याच्यामध्ये मस्त असं टाकून घेतलं आणि चांगली 15 ते 20 मिनिटासाठी ही आमटी शिजवून घेतली. तर तुम्ही पण अशीच करता का ही कटाची म्हणजे येळवणीची आमटी, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि वाटणामध्ये जर एक्स्ट्रा काय वापरत असाल किंवा मी जे वाटण बनवताना तीळ, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर वापरले, याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही काय वापरत नसाल तर तेही मला कमेंट करून सांगायचे. आमटी तर शिजायला मस्त अशी घातली आहे, तोपर्यंत म्हटलं छान अशा चला आता पुरणाच्या पोळ्यासुद्धा लाटून घेऊयात. उंड्यामध्ये जितकं पुरण जास्त बसेल ना तितकी पोळी छान खाण्यासाठी मस्त लागते. कमी म्हणजे पुरणापेक्षा ना तुम्ही एकदा भरगच्च असं पुरणाच्या पोळीमध्ये म्हणजे उंड्यामध्ये पुरण भरून बघा, खूप मस्त लागते पुरणाची पोळी. आमच्या घरी तर अशी भरपूर पुरण घातलेली पुरणाची पोळी आवडते आणि त्यातल्या त्यात गोडही असावी लागते. आणि मस्त असं पुरण बनवताना मी त्याच्यामध्ये वेलायची आणि सुंठ पावडर घातली होती, त्यामुळे आणखीनच पुरणाच्या पोळी मस्त अशा टेस्टी होतात. काल दसरा होता आणि हा vlog तुम्ही दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी बघताय, कारण काल माझी तब्येत थोडीशी ठीक नसल्यामुळे मला काय एडिट करता म्हणजे जमलं नाही, कारण मान दुखत होती आणि थोडं सर्दी झाल्यामुळे माझं डोकंही दुखत होतं. काल विजयादशमी दसरा होता, बरेच जण या दिवशी सोनं वगैरे खरेदी करतात किंवा कोणत्याही आवडीप्रमाणे वस्तू खरेदी करतात. तुम्ही कोणती वस्तू खरेदी केली किंवा कोणता संकल्प केला कालच्या रावणाबरोबर, कुठल्या आपल्या मनातल्या गोष्टींचा म्हणजे राग, द्वेष, मत्सर या कुठल्या गोष्टींचा त्याग किंवा दहन केलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि कोणत्या गोष्टीची नवीन खरेदी केली असेल, कोणी फ्रीज घेतं, टीव्ही घेतं, तेही मला कमेंट करून नक्की सांगा. बघा मस्त अशा आपल्या टंब अशा पोळ्या फुगलेत की नाही पुरणाच्या. तुमच्याशी गप्पा मारत मारत इथं छान अशा सगळ्या पुरणाच्या पोळ्या बनवून घेतल्या आणि लेकीला आज पोळ्या भाजण्यासाठी घेतलं होतं. नेहमीच त्या घरी सुट्टी असेल त्यावेळेस मला पोळी भाजण्यासाठी मदत करत असतात, कारण चपाती भाजणं वेगळं आणि पोळ्या भाजणं वेगळं. पोळ्या भाजणं आणि चपात्या भाजणं याच्यामध्ये खूप फरक आहे. पोळ्या खूप टंब फुगलेल्या असतात, त्यामुळं पलटी मारताना खूप म्हणजे व्यवस्थित माराव्या लागतात. मग त्या दोघींना याची सवय असावी म्हणून मग तिला पोळ्या भाजण्यासाठी हाताशी घेतलं होतं. त्यांना सगळ्याच गोष्टींची तसं तर आता 50 ते 60% स्वयंपाक त्या स्वतःहून एकटा करू शकतात. इथंपर्यंत मी त्यांना स्वावलंबी बनवलेलं आहे. त्यानंतर मस्त असं आता पुरणाची पोळी म्हटल्यानंतर तळण तर पाहिजेच. अगोदर काय केलं की कोबी आणि कांद्याची भजी बनवणार आहे आज, कारण मागच्या 4 दिवसामध्ये जेव्हा पाऊस येत होता तेव्हा फक्त कांद्याची भजी बनवले होते. तर म्हटलं आज कोबी आणि कांद्याची भजी बनवूया. मग सगळं पापड वगैरे तळून घेतले आणि पापड तळण्या अगोदरच मी इथं भज्याचं पीठ पण कोबी आणि कांदा घालून मस्त असं भिजवून ठेवलं होतं, म्हणजे भजी छान मस्त होतात. मी भजी बनवताना शक्यतो त्याच्यामध्ये सोडा वगैरे वापरत नाही. हे जे कडक तापलेलं कडकडीत तेल असतं ना तेच भज्याच्या पिठामध्ये टाकत असते आणि नंतर त्याचे भजी करत असते. म्हणजे खूप छान भजी होते, एकदम मऊसद असे भजी होतात त्याचे. इथं बघा सगळे पापड वगैरे तळून झालं. पुरणपोळीचा स्वयंपाक भजी आणि पापड शिवाय इनकम्प्लीट वाटतो. मला ना पुरणाची पोळी, येळवणीची आमटी, म्हणजे हे जर सगळा पुरणांचा स्वयंपाक असेल ना तर त्याच्याबरोबर कुरवडी खायला खूप आवडते. म्हणजे ती पण कुरवडी गव्हाची असायला हवी. तुम्हाला तळणातला कोणता पदार्थ आवडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज तुम्हाला मी जरा जास्तीच प्रश्न विचारलेत का सगळ्यांना? असो चला, एकमेकांना काय आवडतं, आवडी नवडी ऐकायला आणि जपायला चांगलंच असतं जपलेल्या. आणि त्यानंतर छान अशी बघा सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला. देवपूजा तर अगोदर करून झाली होती माझी, परंतु आज रांगोळी काढायला थोडासा उशीर झाला होता, कारण बाहेरची पूजा वगैरे ह्याच्यामध्ये बराचसा वेळ गेला होता. मग इथं छान अशी आपट्याच्या पानाची रांगोळी काढून घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम माझं जे राहिलं होतं कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्येही तसं मी सांगितलंच आहे तुम्हाला, दुर्गा सप्तशतीचे पाठ केले होते, तर देवीची ओटी भरणं आणि देवीला पुरणाचा नैवेद्य दाखवणं हे खूप गरजेचं होतं. म्हणून मग आज म्हटलं चला बनवली पुरणपोळी तर छान अशी देवीची ओटीही भरूया आणि पुरणाच्या स्वयंपाकाचा देवीला नैवेद्यही दाखवूया. बघा कशी वाटते रांगोळी आज आपली आपट्याच्या पानाची, ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि साईडला अशी बघा नुसता राऊंड करून घेतला होता केसरी रंगाने आणि त्याला काडीच्या पेटीतली काडी घेऊन अशी फुलासारखा शेप दिला तर छान अशी फुलं दिसतात आहे का नाही. अशा इझी रांगोळ्या तुम्ही सुद्धा काढू शकता. आणि सण समारंभ असला ना खरंच आपल्या हाताने छोटी का होईना एखादी घरात रांगोळी काढायची म्हणजे खूप मन प्रसन्न होतं आणि घरात काहीतरी ॲक्च्युअलमध्ये आपल्या सण समारंभ आहे असं जाणवतं. खरं तर 9 दिवस झाले घटस्थापनेपासून देवांची काही पूजा नव्हती आणि आज सकाळ सकाळी जेव्हा उठून देवांना छान आंघोळ वगैरे घातली, पूजा केली ना, त्यामुळं आणखीन घर प्रसन्न म्हणजे वाटत होतं. कारण रोज सवय लागलेली असते आपल्याला एखादी गोष्ट करण्याची, म्हणजे नित्य नियम असतो आणि ती जर सवय असं आपली रोज आपण नाही फॉलो केली तर थोडंसं काहीतरी राहिले, काहीतरी आपलं चुकले असं वाटत होतं. तसंच मला या 9 दिवसात वाटत होतं. वाचन तर चालू होतंच माझं, परंतु रोजची देवपूजेची सवय लागली त्यामुळे असं वाटायचं की आपलं कितीही काम झालं तर काहीतरी इनकम्प्लीट राहिले असं. त्यानंतर बघा इथं मस्त अशी दुर्गा सप्तशतीची पोती वगैरे बाहेर काढून ठेवली. देवांना वगैरे सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, उदबत्ती ओवाळली. त्यानंतर मस्त असा बघा इथं पुरणपोळीचा देवाला नैवेद्य दाखवून घेतला. खरं तर घरातले सगळेच मला म्हणत होते की पुरणपोळीचं स्वयंपाक तब्येत ठीक नाही तर करू नको, परंतु मग मला दुर्गा सप्तशतीचे पाठ झाले होते, त्याला नैवेद्य दाखवायचा होता. ते माझ्या मनात सतत घोळत राहिलं असतं की आपण नैवेद्य दाखवलं नाही, देवीची ओटी भरली नाही. खरं तर जास्त काही नाही, पण आपल्या थोडं जे काही आहे गोष्टी जशा करायला हव्यात त्या पद्धतीनं केल्या किंवा आपल्या मनातले ते विचारही जातात. म्हणजे आता बघा, कालच मी ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या तर तो विचार माझ्या मनातून लगेच निघून गेला की आता माझं ते जे काही पाठ केले होते त्याचं जे काही संकल्पयुक्त करायला हवं होतं ते नियमाप्रमाणे मी केले. नाहीतर माझा असा स्वभाव आहे की ती गोष्ट माझ्या मनात ना सतत घोळत राहते. म्हणून मग काल माझं सगळंच विजयादशमी दिवशी व्यवस्थित करून झालं, त्यामुळे छान वाटलं. आजचा हा विजयादशमीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या छोटे मोठे बहीण भाऊ मित्र मैत्रिणी यांच्यासोबत नक्की शेअर करा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.